स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरालगत असलेल्या कबनूर गावातल्या सत्यराजनगर दगडी पाण्यात टाकीजवळ संपूर्ण परिसरात गटारीचं काम सध्या सुरू आहे. हे काम निकृष्ट दर्जाचं आहे असा आरोप स्थानिक नागरिकांनी केला आहे. गटारी बांधताना मोठा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप करण्यात आला आहे. हातकणंगले तालुक्यातील कबनूर गाव मोठ्या लोकवस्तीचं गाव आहे. कबनूर ग्रामपंचायतद्वारे गावचा सर्व कारभार सांभाळला जातो. नागरिकांना चांगल्या सुखसुविधा मिळाव्यात यासाठी चांगले रस्ते, गटारी, लाईट या सुविधा दिल्या जातात. पण सध्या ग्रामपंचायत भ्रष्टाचाराचा अड्डा बनली आहे की काय असा सवाल निर्माण झाला आहे. कबनूर येथील सत्यराजनगर दगडी चाळ परिसरात सिमेंटच्या गटारी बांधण्याचं काम सुरू आहे. हे काम निकृष्ट दर्जाचं असल्याचं दिसून येत आहे. गटारी बांधायच्या आधीच त्या तुटून पडल्या आहेत. या गटारीला कोणतीही लेवल नसून निकृष्ट दर्जाच्या गटारी बांधल्या जात आहेत. गटारी बांधून 8 दिवस झाले नसून गटारींना तडे गेले आहेत. गटारीचे कॉर्नर चांगल्या पद्धतीनं बांधण्याऐवजी तिथंच होल पाडून गटारीच्या नळांना बांधकाम केलंय. अतिशय निकृष्ट दर्जाच्या गटारी बांधल्यामुळं भागातल्या नागरिकांनी जिल्हाधिकारी, जिल्हा परिषद CEO, Hatkanangale बांधकाम अभियंता यांच्याकडं लेखी तक्रार केली आहे. मक्तेदाराकडून असे वारंवार निकृष्ट दर्जाचे गटारीचं काम केलं जाते, त्यामुळे नागरिकांमधून तीव्र संताप व्यक्त होऊ लागलाय. संपूर्ण भागात हे लाखो रुपयांचे गटारी बांधण्याचं काम सुरू आहे. संपूर्ण गटारी निकृष्ट दर्जाच्या आहेत. येणाऱ्या काळात या गटारी तुटून पडतील अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. या नवीन गटारी बांधल्या आहेत की जुन्या आहेत असा सवाल सध्या निर्माण झाला आहे. ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच, सदस्य अशा मक्तेदाराला पाठीशी का घालतायत असाही सवाल निर्माण झाला आहे. या मक्तेदाराचा राजकीय वरदहस्त कोण आहे का? राजकीय पक्षाचा कोण आहे? त्यामुळं मक्तेदार मोठ्या प्रमाणात गटारीमध्ये भ्रष्टाचार करतोय का? कोणाचे लागेबंधे आहेत का? अशा मक्तेदाराला काळ्या यादीत टाकावं अशी मागणी सध्या कबनूर ग्रामस्थांनी आणि तिथल्या नागरिकांनी केली आहे. या गटारीचं मूल्यमापन करून चांगल्या पद्धतीचं गटार बांधावेत अशा मागणीला सध्या जोर आलाय. जर या कामाची चौकशी झाली नाही तर आमरण उपोषणाचा इशाराही तिथल्या नागरिकांनी दिलाय.